आज सुना खूप modern आणि कमावत्या झाल्या आहेत, पण ते करिअर करत असताना त्यांच्यासमोर येणारे अडथळे म्हणजे त्यांना जर मीटिंगला जायचं असेल, तेही जेवण बनवायच्या वेळात किंवा त्या ऑफिसमध्ये असतात म्हणून त्यांना घरी आल्यावर जेवावं की नाही हा प्रश्न पडत असतो. कारण त्यांना क्षणोक्षणी हे दाखवलं जात असतं, तुझ्यासाठी कोण करणार, तुझं तू कर. आणि मग त्या स्वतःला हरवताना दिसतात. सतत एका दडपणाखालून, भीतीमधून जगत असतात. आणि हजबंड यावर काय, सुन्न, शांत, बोलणारच नाही. मग करायचं काय? तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये जर तुम्ही फक्त एकच गेम तुमचा बदललात ना, तर एक्झॅक्ट याच्या अपोजिट होऊ शकतं. हे सगळं तुमच्यासोबत होतं आहे कारण तुम्ही स्वतः आतून गिल्ट कॅरी करताय. सो हा सगळा तुमच्या सोल पॉवरचा गेम आहे. सो my dear lovely स्वाभिमानी सुना, आज गिल्टवरून स्वतःला पॉवरमध्ये शिफ्ट करा. ते कसं हे ऐका आता. My growth is not rebellion, it is devotion in motion. When I rise, my family rises. When I expand, my home expands. This breaks the guilt identity. So my dear lovely career oriented स्वाभिमानी सुना, या रीलमध्ये मी सगळं काही कवर नाही करू शकत. जर तुम्हाला हा complete set of affirmation आणि मेडिटेशन हवं असेल तर कमेंट बिलो COSB, म्हणजे Career Oriented स्वाभिमानी Sun, COSB, आणि मी तुम्हाला याची लिंक पाठवेन. आजचा धडा स्वाभिमानी सुनेचा करिअरचा नादच लय भारी. विषय रिलेशनशिपलॉजी. शाळेचं नाव नात्यांमधली माणुसकी. मुक्काम पोस्ट हजबंडचं घर. जिल्हा उत्तम नाती. सायनिंग ऑफ स्वाभिमानी सून, Career Oriented स्वाभिमानी सून.